महानगरपालिका म्हटलं तर मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर अशी अनेक नावं समोर येतात. पण तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्रात दोन महत्त्वाचे महानगरपालिका कायदे आहेत. एक वेगळा हा मुंबईसाठी आणि दुसरा हा उर्वरित महाराष्ट्रासाठी. पण मुंबईसाठी वेगळा कायदा का आणि या दोन कायद्यांमध्ये नेमका फरक काय? चला जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय लोकमत. तर मुंबई महानगरपालिकेचा कारभार हा मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी नुसार चालतो. तर इतर महानगरपालिका या महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास नुसार चालतात. मुंबई भारताची आर्थिक राजधानी, स्वप्नांचं शहर आणि या शहराचा कारभार, इथली पाण्याची व्यवस्था, रस्ते, आरोग्य सेवा, कचरा व्यवस्थापन हे एका विशिष्ट आणि ऐतिहासिक कायद्यानुसार चालतं. तो म्हणजे मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी. हा कायदा एक जुलै अठराशे अठ्ठ्याऐंशी ला ब्रिटिश राजवटीत लागू झाला, जेव्हा मुंबई हे एक वेगानं वाढणारं शहर होतं आणि त्याला सुनियोजित प्रशासनाची गरज होती. या कायद्यानं बृहन्मुंबई महानगरपालिकेला म्हणजेच बीएमसीला जन्म दिला, जी आज भारतातल्या सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका म्हणून ओळखली जाते. या कायद्याअंतर्गत महापौर हे महानगरपालिकेचे प्रमुख प्रतिनिधी असतात, तर स्थायी समिती आर्थिक आणि धोरणात्मक निर्णय घेते. आयुक्तांची नियुक्ती राज्य शासनाकडून होते आणि ते प्रशासकीय प्रमुख म्हणून कार्यकारी अधिकार वापरतात. मुंबईकरांना मिळणाऱ्या पाणी पुरवठ्यापासून ते अगदी बेस्ट वाहतूक सेवेपर्यंत अनेक गोष्टी याच कायद्याच्या कक्षेत येतात. तर आता वळूयात महाराष्ट्रातील इतर शहरांकडे. पुणे, नागपूर, नाशिक, औरंगाबाद, कल्याण डोंबिवली अशा अनेक महानगरपालिकांचा कारभार हा महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास नुसार चालतो. हा कायदा स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये लागू करण्यात आला. याचा मुख्य उद्देश हा मुंबई वगळता राज्यातील इतर महानगरपालिका क्षेत्रांमध्ये नागरी प्रशासनावर नियंत्रण ठेवणं, स्थानिक स्वराज्य संस्थांना अधिकार देणं आणि जबाबदाऱ्या देणं हा होता. या कायद्यानुसारही महानगरपालिकांना रस्ते, गटारे, स्वच्छता, पाणी पुरवठा, सार्वजनिक आरोग्य, शाळा, रुग्णालय यांसारख्या मूलभूत सेवा पुरवणं हे बंधनकारक आहे. मालमत्ता कर, पाणीपट्टी, परवाना शुल्क यांद्वारे महानगरपालिका महसूल गोळा करते. महापौर, स्थायी समिती आणि आयुक्त ही प्रमुख प्रशासकीय पदं या कायद्यांतर्गतही असतात, पण त्यांच्या कार्यपद्धतीत आणि अधिकारांमध्ये काही फरक आहेत. या दोनही कायद्यांमध्ये प्रमुख फरक काय आहेत ते आता पाहूयात. तर अठराशे अठ्ठ्याऐंशीचा अधिनियम हा फक्त बृहन्मुंबई क्षेत्रासाठी लागू आहे, तर एकोणीसशे एकोणपन्नासचा अधिनियम हा मुंबई वगळता महाराष्ट्रातील इतर सर्व महानगरपालिकांसाठी लागू आहे. अठराशे अठ्ठ्याऐंशीचा अधिनियम हा ब्रिटिशकालीन असून मुंबईच्या विशिष्ट गरजा आणि ऐतिहासिक प्रशासकीय रचनेतून हा निर्माण झालाय. तर एकोणीसशे एकोणपन्नासचा अधिनियम हा स्वातंत्र्योत्तर काळात नव्यानं उदयाला येणाऱ्या शहरांसाठी एक समान आणि आधुनिक प्रशासकीय चौकट देण्यासाठी हा तयार करण्यात आलाय. मुंबई महानगरपालिका अठराशे अठ्ठ्याऐंशीच्या कायद्याअंतर्गत असल्यानं भारताच्या आर्थिक राजधानीच्या गरजा पूर्ण करण्यासाठी अधिक आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि काही प्रमाणात स्वायत्त आहे. तर एकोणीसशे एकोणपन्नासच्या कायद्याअंतर्गत येणाऱ्या महानगरपालिका या त्यांच्या शहरांच्या आर्थिक परिस्थितीनुसार विविध स्तरांवर काम करतात.
ज्यात राज्य सरकारचा हस्तक्षेप हा काही प्रमाणात कमी जास्त असू शकतो. दोनही कायद्यांमध्ये प्रशासकीय रचना, निवडणूक प्रक्रिया, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे अधिकार, कर प्रणाली आणि तसंच विकास कामांशी संबंधित तरतुदींमध्ये तपशीलवार फरक आहेत. मुंबईचा कायदा हा तिच्या अद्वितीय गरजेनुसार अधिक विस्तृत आणि जुना असल्यानं अनेक विशेष तरतुदी आहेत. थोडक्यात काय तर मुंबई महानगरपालिका अधिनियम अठराशे अठ्ठ्याऐंशी हा मुंबई शहराच्या अद्वितीय गरजा आणि ऐतिहासिक वारसा लक्षात घेऊन तयार करण्यात आलेला एक विशेष कायदा आहे. तर महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास हा राज्याच्या इतर शहरांसाठी एक समान आणि व्यापक प्रशासकीय चौकट प्रदान करतो. दोनही कायदे लोकशाहीच्या मूलभूत तत्वांवर आधारित आहेत आणि नागरिकांना चांगल्या नागरी सेवा देण्याचं उद्दिष्ट ठेवतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि लोकमत सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.